Biscuit पुढं आणलंय. विहानसोबत माझी पण झाली चहा बिस्किट. हा उद्या चहा बिस्किट खायचं ना. सगळेजण आलेले आहेत बड्डे करायला, आहे की नाही? लिपस्टिक लावून परत एकदा. तर अनन्या आवरून बसल्या, तोंडाला साबण लावून पावडर लावून. विहान बाय, तू नको. तर आता आम्ही आलो केक घ्यायसाठी. हो hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज आजची मॉर्निंगची सुरुवात ज्यूसने झाली. आता मस्तपैकी ज्यूस पिणार आहे आणि आज स्पेशल दिवस आहे कारण की आहे आपल्या छोट्या बाळ म्हणजे विहानचा बड्डे. जण रेडी झाल्यात आणि विहानलाच ठेवले बाजूला कारण की त्याचा बड्डे असून अजून मग आता त्याला रेडी करायला मम्मी. सो संध्याकाळी करणार आहे बड्डे, आता काय नाही आहे. पण सगळे आवरून बसले आणि सियाचं आज गंमत झाली. सियाला आज सकाळी मॉर्निंगला उठलोच नाही आम्ही, असं झोपून गेलतो आणि स्कूलचं टायमिंग झालं होतं, म्हणजे होतं टायमिंग. मग म्हणलं पाऊस पाणी येत होता, राहू दे म्हटलं. नंतर सिया उठल्या आणि रडायला लागल्या, मला स्कूलला का नाही सोडलं, रडायला लागल्या. मग म्हणलं राहू दे, आज बड्डे पण आहे, एन्जॉय कर. मग तिला एन्जॉय असं आवडत नाही, तिला स्कूलला जाऊन येऊन एन्जॉय आवडते. असं आहे ती रडते स्कूलला नाही सोडलं तर. एक एक पोरं, मी रडत होतो लहानपणी, मला स्कूलला नको सोडू, आणि ही रडते स्कूलला सोडा म्हणून. वा रे. चला काय ज्यूस पितो आता. बड्डे बॉय बघा कसं भारी कपडे घालून तयार झालाय. हा हा. आणि ही बड्डे बाईची, बड्डे भाऊची बड्डे बहीण.
बड्डे भाऊची बड्डे बहीण.
वा वा वा. छोटू कसं आहे पॅन्ट शर्ट, हा छोटं शर्ट, हाफ शर्ट, जे चेक्स, हा. सो गाईज, तर मी आणि अतुल चाललोय आता सियासाठी, आपलं विहानसाठी केक आणायला. बड्डेचा केक घेऊन येतो आणि समोसे वगैरे काय असेल ते सगळं ते घेऊन यायसाठी. आम्ही झोपलो होतो, उठलो. मला तर लय झोप लागलेला आज. उठलो.
जोरात पडलाय, त्याला सूदच नाही. 4 वाजलेले.
4 वाजता आम्हाला जायचं होतं पण 4:30 वाजले आता. आता आम्ही जातो आणि घेऊन पटकन येतो, मग नंतर कसं घाई होत्या उगाच टायमाला. त्यामुळे आता आधी आणलेलं कसं असते बरं असते आहे ना. त्यामुळे जाऊन समोसा ऑर्डर करायला टाकणार आहे, समोसा ऑर्डर देणार आणि केक घेऊन येणार. चला तर आता आम्ही आलो केक घ्यायसाठी. आम्ही आलो जस्ट केक घेऊन विहानसाठी, केक आणि कॅप विहानसाठी. काय केक डिझाईन लसूणची, ते डिझाईन तू पहिला संपवायची खाऊन, दुसऱ्याला नंतर द्यायची, पण तू पहिला संपवायची ना. आता सियाला केक दाखवणार आहे, पण सिया आईज क्लोज केलास ना पूर्ण?
केक आणताय ना तुला?
आईज क्लोज, आईज क्लोज. एक मिनिट तुझ्या समोर ठेवतो. हा, open your eyes.
Vihaan bye तू नको तेव्हा मागं लागले सिया कशी. इकडे का बरे लपू नको जा. आम्ही चालले आता काही समोसे आणायला, डब्बा घेतलाय, समोसे घेऊन येतो. तर काही आता समोसे आम्ही ऑर्डर दिले होते इथं, तर समोसे घ्यायला आलो आता जस्ट. तर समोसे गरम गरम आहेत, ते काढायला लागले, त्यासाठी 5 मिनटं थांबा म्हणले, मग आम्ही थांबलोय.
थांबा बोलले.
आणि आम्ही येताना प्लेटा आणायचे विसरलो, तर इथे प्लेटा पण मिळतात, बरं झालं है ना.
आणि म्हणजे ऑर्डर पण वाढवल्या थोडी, त्यामुळे पण थांबायला लागला.
थोडी समोसा पण वाढवले.
मामा म्हणलं काय आणायचं तर काय नाही म्हणलं.
हा.
मगाशी अतुलनं मला विचारलेलं की काय आणायचं आहे काय, मम्मीनं अजून काय सांगितलं का? मी म्हटलं अजून काय नाही सांगितले. नंतर कळालं आता की घरी आल्यावर की प्लेटा सांगितले होते, म्हणून आम्ही एक्स्ट्रा समोसा आणले जास्त. हे बघा आता बड्डेची तयारी तर झाल्या, सगळे आवरून बसल्यात, फक्त डेकोरेशन थोडंसं करायचं आणि चालू करायचं. बड्डे सगळी मुलं आलं. सो आता आम्ही गरम गरम तोपर्यंत समोसा आणि लाडू खातो मी आणि अनन्या. इथं बघा अतुलने काय काढलाय, जगात चांगली आमची चांगली. डेकोरेशन झाले, हे दरवाजा लावले की पूर्ण व्यवस्थित होते. ते वाऱ्यानं आता हल्ले सगळं, हे अतुलने केले. तिकडून आला, कॅन्डल विसरलेले आम्ही, कॅन्डल घेऊन आला आणि मग नंतर हे डेकोरेशन केलं इथं. अनन्या आवरून बसल्या, तोंडाला साबण लावून पावडर लावून. असं ते पहिला नंबर मारलाय आणि व्हिडिओ करत होते हे सगळे.
सगळ्यात आधी आवरायचं म्हणजे सगळ्यांनी नंबर.
व्हिडिओ करून आपला मेमरी फुल करून ठेवली आता. मेमरी म्हणजे काय म्हणतात तुझं आठवणी काय होतंय ना, काय ना काय राहतेच.
आठवणी.
आम्ही समोसा आणले तेव्हा प्लेट विसरली, मग प्लेट तिथं मिळाली आम्हाला. आणि नंतर कॅन्डल राहिली, म्हणजे 2 वर्ष कंप्लीट झाली तर कॅन्डल राहिली. मग परत अतुल गेला आणायला आणि मग आल्यानंतर हे डेकोरेशन वगैरे सगळं केलं. कसं आहे, आधीच आणून ठेवलेलं बरं असेल, नाही तर घाईच्या टायमाला घाई होत नसते. विहानचे कपडे बघा किती भारी आहेत. विहान हाय का की हाय गाईज म्हण, सगळ्यांना बघायला आलाय आज तो, है ना. सगळेजण आलेले आहेत बड्डे करायला, है की नाही. लिपस्टिक लावून परत एकदा काय काय
उंटच्या सीन मधली.
लिपस्टिक काय. तर सगळे मुलं आलेले आहेत, आता बड्डे करतो आम्ही पटकन. चला कसा बसलाय बघा बड्डे बॉय. केक बघा विहानचा किती छान आहे. चला आता आपण मस्तपैकी सगळा माहोल झालाय बड्डेचा.
आणि विहानचा केकचा आणि ड्रेसचा कलर एकसारखा झाला. बघ की.
केक अरे Birthday to you. तर गाईज सगळ्यांचा आता फोटोशूट झालाय. लहान हा प्रज्वल आलाय काय. आणि विहानचे चहाची जुळणी, चहा बिस्किटची जुळणी झाली. सगळ्यांनी बिस्किट पुढं आणलंय. विहान सोबत माझी पण झाली चहा बिस्किट. हा उद्या चहा बिस्किट खायचं ना. हा हा वा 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 मस्त. अरे वा. तर इथं काही चालू आहे आता सगळ्या लहान मुलांना केक आणि खाऊ द्यायला. सो गाईज चला, बर्थडे झाला मस्त, लहान मुलांचं सगळ्यांचं एन्जॉयमेंट झालं, आमचं पण झालं आणि सगळ्यांनी बघितलं. आता तुम्ही बाय बाय म्हणले सगळेजण. सो चला आता आम्ही बाय म्हणतो.
आता आम्ही बाय म्हणतो.
ही बघा समोसा मी शूट करायसाठी हातात घेतला, तो पण घेतलाय तिथे हातात. सो बर्थडे मस्त झाला. सगळे छोटे मेंबर्स आपले सियाचे फ्रेंड, विहानचे फ्रेंड सगळे आले, खुश झाले.
एकदम खुश झालो. आमचं कसं असतंय, शॉर्ट अँड स्वीट, म्हणजे घरच्या घरी असते पण तेवढंच धमाल करायची.
तेवढंच गाईज. तर चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा.
आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, bye.
Bye bye.